कन्नड तालुक्यातील चापानेर आरोग्य वर्धिनी येथील सिमेंट रोड आणि पार्किंग शेडच्या कामावर झालेल्या तक्रारींबद्दल चर्चा करणार आहोत. सामाजिक कार्यकर्ते युवराज रावसाहेब बोरसे यांनी या कामाची गुणवत्ता निकृष्ट असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी सांगितले की कामात योग्य सामग्रीचा वापर नाही, रस्त्याचे कडे मुरुमाने भरलेले नाहीत आणि पाणी कमी वापरण्यात आले आहे. यासाठी त्यांनी संबंधित अभियंता आणि ठेकेदारावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे.